हे दृश्य आहे काल झालेल्या मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स या सामन्यानंतरचं. IPLच्या 17व्या हंगामात रविवारी झालेल्या लढतीत गुजरात टायटन्सकडून मुंबई इंडियन्सचा 6 धावांनी पराभव झाला. अखेरच्या षटकापर्यंत रंगलेली ही लढत अनेक कारणांमुळे चर्चेत राहिली, पण चर्चेचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे हार्दिक पांड्याची कॅप्टन्सी. मुंबई इंडियन्सकडून rohit sharma कर्णधाराऐवजी एक खेळाडू म्हणून मैदानात दिसला. मुंबईचा कर्णधार जरी hardik pandya असला तरी चाहत्यांचा पाठिंबा मात्र rohit sharmaला होता, हे मॅचमध्ये अनेकदा दिसून आलं. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर हार्दिक पांड्यानं त्याच्या आधीचा संघ असलेल्या गुजरात टायटनच्या घरच्या मैदानावर मुंबईचा कर्णधार म्हणून पहिलीच मॅच खेळली. हार्दिक पांड्याने मैदानात असं काही कृत्य केलं ते पाहून चाहते चांगलेच संतापले. हार्दिक rohit sharmaला आपल्या इशाऱ्यावर मैदानामध्ये पळवत होता, ते पाहून हार्दिकवर दोन्ही संघाचे चाहते नाराज होते. मैदानावर चाहत्यांनी हार्दिकला मोठ्या प्रमाणात ट्रोल करायला सुरुवात केली होती. आता मॅचमधील एक व्हिडिओ समोर आलाय, ज्या चाहत्यांनी हार्दिकला छपरी असा शब्द वापरल्याचं दिसतंय. नरेंद्र मोदी मैदानावर झालेल्या लढतीतील एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात मुंबई इंडियन्सचा कर्णधार hardik pandya डगआउटमधून ड्रेसिंग रूमकडे जात आहे, तेव्हा जवळ असलेल्या चाहत्यांनी त्याला पाहून छपरी छपरी अशा घोषणा दिल्या. हार्दिक पांड्याने यावर कोणतीच प्रतिक्रिया देणं पसंत केलं नाही आणि तो गपचूप ड्रेसिंग रूमच्या दिशेनं गेला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.